नमस्ते, मी अमित अशोक सावडे, कवठेपिरान, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी हा जो प्लॉट आहे तो आपला ऊस शेतीचा प्लॉट आहे. त्यामध्ये आपण वेन्स वे वेन्सन ॲग्रो सांगलीचे खत वापरले होते. माझ्या प्लॉटचा असा प्रॉब्लेम झाला होता की पावसा अति पाऊस झाल्यामुळे प्लॉट माझा बसला होता. हा जो प्लॉट आहे तो मी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ह्या एक तीन सऱ्यांना मी डेमो घेतला. डेमो घेतल्यानंतर त्याला पाणी सोडल्यानंतर माझा जो हा प्लॉट बसला होता त्याची उंची वाढलेली आहे. आणि हा जो प्लॉट बघू शकताय तुम्ही, हा प्लॉट ऑलरेडी मोठा प्लॉट होता. त्या प्लॉटबरोबर ह्याची उंची वाढण्यास आता ह्या प्लॉट आलेला आहे चांगला. पूर्ण प्लॉट तुम्ही मागेपर्यंत बघू शकताय. कारण प्लॉट ह्या ज्या सऱ्या होत्या ह्या सऱ्या पूर्ण बसल्या होत्या. ह्या सऱ्याला ह्या तीन सऱ्यांना आम्ही डेमो घेतला. डेमो घेतल्यानंतर पाणी सोडल्यानंतर याची चांगली वाढ झालेली आहे. आणि जो मोठा प्लॉट दिसतोय त्या प्लॉटची तुलना करण्याइतपत हा प्लॉट आता चांगले झालेला आहे. आणि जे वापरले प्रोडक्ट ते अगदी चांगलं प्रोडक्ट आहे.